देवघरामध्ये जर या दोन मूर्ती जवळजवळ ठेवल्या तर काय होईल? श्री स्वामी समर्थ मित्रांनो, पूजा घरात या दोन मूर्त्या एकत्र ठेवल्यास सावध राहा. मित्रांनो, तुम्ही तुमच्या घरातील देवघरात या दोन मूर्त्या कधीच एकत्र ठेवू नका, अन्यथा तुम्हाला भयंकर वास्तुदोष सहन करावा लागेल, ज्याचे निवारण करणे खूपच अवघड होईल. होय मित्रांनो, यामुळे तुम्हाला कंगाल होण्यास वेळ लागणार नाही. जर तुम्ही अशी चूक करत असाल तर हा व्हिडिओ बघून तुम्हाला सावध होणे महत्त्वाचे आहे. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मात देवतांच्या मूर्त्या एकमेकांच्या जवळ ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार जर आपण काही विशिष्ट देवी देवतांच्या मूर्त्या आपल्या घराच्या मंदिरात योग्य पद्धतीने ठेवल्या तर त्याचे आपल्याला खूप चांगले परिणाम मिळू शकतात. पण त्याचवेळी जर काही देवी देवतांच्या मूर्त्या एकत्र ठेवल्या गेल्या तर त्याचे परिणाम अतिशय अशुभ होऊ शकतात. कारण आपल्या शास्त्रांमध्ये काही विशिष्ट देवी देवतांच्या मूर्त्या एकत्र ठेवण्यास मनाई केली आहे. त्याबद्दल माहिती घेण्यापूर्वी तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. कोणत्या देवी देवतांच्या मूर्त्या ठेवाव्यात? सर्वप्रथम घराच्या मंदिरात गणपती बाप्पाची मूर्ती ठेवणे अत्यावश्यक आहे. जसे की तुम्हाला माहीतच आहे, गणपती बाप्पाला प्रथम पूजनीय मानले जाते आणि त्यांना विघ्नहर्ता देखील म्हणतात. त्यामुळे तुमच्या घराच्या पूजास्थळात गणपती बाप्पाची मूर्ती असणे खूपच महत्त्वाचे आहे. पण लक्षात ठेवा, गणपतीची एकापेक्षा जास्त मूर्ती कधीच देवघरात ठेवू नका. विशेषतः गणपतीची मूर्ती लक्ष्मी मातेच्या सोबत असेल आणि ती त्यांच्या डाव्या बाजूला विराजमान असेल तर ती खूप शुभ मानली जाते. अशी मूर्ती घरातील सर्व विघ्न, अडचणी, नकारात्मक ऊर्जा आणि समस्या दूर करते. दुसरी महत्त्वाची मूर्ती माता लक्ष्मीची मूर्ती ही देखील पूजास्थळात असावी. लक्ष्मी माता धन आणि समृद्धीचे प्रतीक मानल्या जातात. जर तुम्हाला घरात संपत्ती आणि सुख समृद्धी हवी असेल तर लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवणे आवश्यक आहे. पण लक्षात ठेवा, लक्ष्मी मातेची एकटी मूर्ती कधीही वास्तूसाठी शुभ मानली जात नाही.
त्यामुळे लक्ष्मी मातेच्या मूर्तीसोबत भगवान विष्णू म्हणजेच नारायण यांची मूर्ती किंवा फोटोही ठेवावा. लक्ष्मी माता सदैव भगवान नारायणांच्या सोबत राहतात, कारण भगवान नारायण हे जगाचे पालन करणारे आणि लक्ष्मी मातेचे पती आहेत. जर तुम्हाला पाहिजे की लक्ष्मी माता नेहमी प्रसन्न राहाव्या तर त्यासाठी तुम्ही नेहमी भगवान नारायणांची पूजा आधी करावी. असे केल्यास लक्ष्मी मातेबरोबर भगवान नारायणही प्रसन्न होतात, ज्यामुळे तुमच्या घरात संपन्नता आणि वैभव कायम टिकून राहते. लक्ष्मी गणेश यांची संयुक्त पूजा. धनप्राप्तीसाठी तुम्ही लक्ष्मी मातेची आणि गणपती बाप्पाची संयुक्त पूजा करावी. असे केल्यास घरातील आर्थिक अडचणी दूर होतात आणि सुख समृद्धीची वाढ होते. कोणत्या मूर्त्या एकत्र ठेवू नयेत? वास्तुशास्त्रानुसार घराच्या पूजास्थळात शंकर भगवान आणि हनुमानजींच्या मूर्त्या एकत्र ठेवणे टाळावे. तसेच दोघांच्या मूर्त्या समोरासमोर ठेवल्यास वास्तुदोष निर्माण होतो. शिवाय एका पूजास्थळात एकाच देवतेच्या 2 किंवा त्याहून अधिक मूर्त्या ठेवू नयेत, कारण यामुळे नकारात्मक परिणाम जाणवतात. वास्तुशास्त्रानुसार योग्य मूर्त्यांची निवड आणि पूजास्थळाची रचना केल्यास घरात शांती, संपन्नता आणि सकारात्मक ऊर्जा कायम राहते. या नियमांचे पालन न केल्यास घरात आर्थिक संकटे, वाद आणि नकारात्मकता वाढू शकते. त्यामुळे या नियमांचे जरूर पालन करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, इतरांमध्ये शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.